खाली घे तिकून.
म्हण ना.
हॅलो फॅमिली,
अरे वा, व्हिडिओला लाईक करा म्हणा.
हिडो लाईक करा.
अरे वा, एक नंबर तुला तर. अजून सांग, दात कस का पडला झाला?
तसेच अरे घासताना येत का फक्त गुला करतो.
कसे? हम्म दात काय घासतो तू?
हे आपल्या गुलानं पण घासता नाही, अति पडतात ना सबंध.
हो का? अरे पुरे दात हलायला लागला सर एकदम.
हो,
मग चाव्या गिव्याची प्रॉब्लेम होती ना आता.
तव्याची पाय या एका दाढीत ह्या एक.
हम्म हात मग दात आले आता, हात लावायचे नाही तर दातात एक ढिले होतात, माहित आहे का? अजून सांग काही.
अरे हिडो पायाले ये ना मग ओ नंद्याच्या पोरी.
<laughs> मित्रांनो, ही माझी आजी म्हणजे माझ्या वडिलाची आई.
हा
आज जर
मित्रांनो, याच्या वडिलाले आई नव्हती, पण हेच मागून केली सावतर आजी होय.
हा <laughs> आता माझ्या आजीचं जवळपास वय पंच्याऐंशीच्या पुढे आहे.
हसू नका,
फक्त आता आजी चालते फिरते फक्त. अजून
संडासले बसताना येत मी आणि पाणी घेवा ते अशीच जलंटो.
हम्म <laughs> हा हा व्यवस्थित जायचं, एवढं काय त्याच्यात, व्यवस्थित आरामशीर जायचं.
हो हा पॅरेला झाला ते बस.
कोण सांगत तुला पॅरलाइज झाला म्हणून?
त्या डॉक्टरनं सांगितलं
हे असं काही नाही झालं, आपल्या मनाने लावायचं काही पण.
लखवा गेलता माया.
हम्म बरं, जेवण केलं की नाही मग?
जेवण तर केलत,
चहा?
त्या डाल्यानं मला गणगोत आहे मायालं माया मालकाचं नातू पुतू.
हम्म हम्म
मेली तर म्हणते ना आजी तू कुकून मेली गो.
कोणी कोणाच नाही आजकाल, हे लक्षात ठेव. जे आपलं जवळच असते ना तेच आपलं असते, लक्षात ठेव कधी पण.
पण जवळचा मला बुडाच आहे फक्त.
भीमराव बुडा, बरोबर आहे ना?
इथलंही करून साऱ्या केदाराचा बॅचच्या मागितला मला कोणा नाही दिला.
अरे तुला माहित आहे का तो चहा कोण बनवला होता?
पण पण माया
माहित आहे कोण बनवला चहा तुला तो?
काय म्हणता?
माबुड्यानं
कोण सांगलं तुले?
माबुड्यानंच आणला फेकावून जाऊ दे.
अरे आणला तर बुड्यान चहा तुले, पण बनवला कोण तो?
मग लंगडा.
कोण म्हणते?
मनीषानं बनवला मग सांगून आलो होतो तू.
मग आईनं चहा बनवला तो आणि आबाच्या हाताने तुला चहा दिला तो.
तू या इथं लग्न नाही देत रे कोण्या जोगती.
<laughs> बिचारे तुला देखावाच पाहिजे फक्त.
हो राजा, देखा जोगती बाईचा.
मग आईनं चहा केला आणि आबाच्या हाताने तुला चहा पाठवला तुले.
हा. अच्छा.
मग नको तू याच्यात लोकांना व्यवस्थित ऐकायला पाहिजे.
दुहेरी शा देते.
हम्म.
हो.
तो हात खाली ठेवून, तो खाली ठेवतो हात.
हा.
हा. हम्म.
चहा म्या दिला करून तो सुभाष होते जात किती अकडची.
मी म्हटलं ना बुडीला.
मग आजीले फक्त देखावा पाहिजे का आजी?
ते मनीषासाठी साखरे आणला मी सकाळून अर्धा किलो घातलेले चहा पिते.
नाही.
हा हा.
ते झोपेलच होती.
नाही, मनीषालेच म्हटलं होतं मग.
हम्म.
मग म्या दिला ना करून.
तर ऊन जास्त होतं म्हणून मीच सांगितलं तिले चहा बनवू नको आता, संध्याकाळी बनव. तू चहा खायला पाहिजे जास्त तू
तर मला झोप लागते आणि गमते, नाही तर नाही.
चहा प्यायला ना.
हो, नाही तर नाही.
तिथं उठ उठ पैसे झोपी देऊन.
असं आहे का?
भाकर नका दे परी.
मग मा कारभार ठेवू का तापाशी तुझी सेवा करायला?
हा. नाही रे बापा, तो भाकरचं कसं रे.
नाही नाही, तुझी सेवा करायला ठेवतो ना तिले. हा ठेवू का सांग?
ठेव पण दोन तीन भारी पराठे आणून ते टाकून दे
तिच्या हातानं?
तुझ्या हातानं.
होय इकडे ये. काय म्हणते आजी? ठेव म्हणते, पण तिच्या हातानं दोन चार भाज्या म्हणते <laughs> पराठ्याच्या.
तिच्या नाही, तुझ्या.
मग मी आणू का भारे?
हा.
बर, भारे काय हाडायला लागतो?
कुठे पाचशे रुपये भर आहे राजा.
हा,
पाचशे रुपये त्याले द्यायचे तर तुले देईन मी.
त्यामुळे पाचशे रुपये आहेत का?
अरे पाचशे तर काय,
हो, किती आहेत?
हा जीव आहे तर सारच आहे.
अरे बाबा रे, एवढं मात्र आहे.
हा.
बुड्याचा पगार पगार उरते ना बुडी.
बरं, तो पगार चालू झाला की नाही?
ते माझी जन्मतारीखच नाही कुठे जणली माई मायन कुठे नाही.
तर माहीत तुला जन्म कुठे झाला माहित नाही का?
देऊळगावात.
तो शाळेत नाव टाकलं नव्हतं का?
कुठे रे बाबा, कशी नादारी होती ना.
पहिला जमानात तसा होता आजी.
हा. एक बाईच नाही राय मामाच्या चोईले.
हम्म
विष्णू पाटलानं सदाय म्हणा धुळे कसं व धुळे.
हम्म
हो.
बर, मग आता गणगोताला भेटायचं का तुले?
काय करत रे गणगोताले भेटून.
हा.
कोणते दलित हे गणगोत कोणतं पण
ते धुंदे धुंदेवत की मुन मुंदेवत की मुंडे मोडे होत
ते पाहतील बरं का हा व्हिडिओ.
ते काय पाहिजे त्याची माय जनली का
बर, काय म्हटलं तुम्ही?
काही कामाची गोष्ट नाही.
का बरं?
हम्म.
काहून?
लय वाया जायला ना हे, लयच वाया गेली.
हा कशी?
काय कामाचीच नाही. काय हो, कोणत्या कामाची आहे?
हा
फक्त खायच्या कामाची, दुसरं काम नाही.
पण तुमचं तर नाव करतं ना पण बुडी.
काय नाव काढतं लोकशाही,
हा
नाव काय कसं करायला लागते ना चांगलं.
ते कसं काजी बुडी काय म्हणते माहिती आहे का?
हां
मा बुडा म्हणते लय सोय घेते म्हणते मला.
हां मग हे
मग तुमचं नाव काढतं तरी बुडीला काही म्हणता तुम्ही?
अरे ते धड नाही राहत ना बाबा, नाव काय
बुडी म्हणते चहा मला म्हणते बुड्यान दिला करून.
बरं बुडीला चहा कोण दिला?
बेबी ना.
बुडी तर म्हणते तुम्ही दिला चहा. तुम्ही काय सांगितलं?
हा मग तिला पण म्या नेऊन नाही दिला का?
हो.
पण मग म्हणते बुड्या मला सांगितलं कोण नाही म्हणते.
मग असं आहे ना ते. हां नेऊन दिला आणि मी तिले तिला वाटलं की या बुडीने केला असं आहे.
हा बरं, ह्यांची ओळख करून देतो मित्रांनो.
हां
हे माझे आबाजी,
आबाजी हा
माझ्या वडिलाचे वडील.
हां
आता सध्या वय यांचं नव्वदच्या आसपास वय आहे, नव्वदच्या प्लस आहे.
हां हां
दुई पाय राखतात.
<laughs>
हां मग
मस्त गमतीशीर राहतात एकदम.
हां
आमचं सर्व कुटुंब एकत्र आहे एकदम.
बर
हो हो
मी ज्या वेळेस पुण्याहून गावाकडे आलो मस्त आबाजी टकली करून देत असतो, दाढी करून देत असतो.
हं. लोकशी हो हो हो
आबाजी एकदम खुश होतात बिलकुल.
हा नख काढून देतो.
<clears throat> आपण पैशाने श्रीमंत नाही आहो, पण मनाने श्रीमंत आहे एवढं तुम्हाला नक्की या व्हिडिओमध्ये दिसत असेल.
हां हे गोष्ट खरी पैसे नाही
आणि हे मागं माझे चुलते. हॅलो म्हणा, हॅलो.
हॅलो.
अरे वा, यांच्या बाबतीत एक <clears throat> मोठी वाईट गोष्ट झाली. यांच्या पायाला <clears throat> काय झालं होतं?
घांगरी घांगऱ्या घांगऱ्या.
हा, गँगरिंग झाला होता, त्याच्यामुळे ह्यांचा पाय तोडा लागला. दाखवा पाय, हे बघा, ह्यांचा इथून पाय कट करावा लागला. आता हे कुठंच कामाला जात नसतात. हे पण पुण्याले होते बरेच दिवस, आता हे गावाकडेच असतात.
नगरपालिकेत कामाला होते सांग ना.
नगरपालिकेत कामाले होते. नगरपालिकेत ते पाय तो कापा लागला, त्याच्यामुळे आता इकडे आलेत.
डब्बे पाहिजे.
बोला,
बोला
ते काय तुमच्या हाती?
तिला माय हे पाहिजे का पण जाईल
<laughs> ते चिलम होळणं बरोबर नाही ना आबाजी ते पण.
काय नाही. आता काय आपली झाली सर्व्हिस, आता त्या जिकडे नेलं तिकडे जातो आम्ही.
हा
Tata bye bye.
तशी तर भल कशी गुण करते ते, फक्त तिले
भुजून नाही तर कच्चीच खाय.
हा
बशाचं समजत नाही, नेशाचं समजत नाही. बस हे एक खूप खराब आहे तिच्याजवळ.
दात नको दाखवू त्याच्यात, लोक दात पाहतात.
हवा सोनचिडे.
हा. कोण?
अ नर्मदे.
नर्मदा कोण?
ते हे बाई नर्मदा.
हा, तिथं गावकर्ण बुडी आहे.
हा,
गावकर्ण बुडी आहे तिथं.
मग सुदर्शनच्या पोराचं नाव दादाभाऊ ठेईन आणि नक्षांच्या पोराचं नाव बाबासाहेब.
अरे वा. बर.
हा,
बर,
पोरगी झाली तर
पोरगी झाली,
तर मग काय ठेवशील?
ते आता विचार करीन ना.
पोरगी झाला काय नाव ठेवशील?
पोरगी झाल्यावर तिचं नाव ठेवीन
गौकर्णबाई टू.
नाही
<laughs>
गोकर्णा नावाच्या दलिंदर आहात,
हा, नाही असं नको म्हणू.
त्याला देवही नेत नाही लवकर.
हम्म.
तुमचं नाव आहे म्हणून काय, बाकीच्या तर मजा का.
बरं, काय नाव ठेवशील सांग ना तू पहिले. हम्म.
त्याला पोरगी झाली तर मग त्या पोरीचं नाव काय ठेवसान? बोला पटकन.
हम्म.
सांग लवकर.
कल्ला कमी करा.
खाली घे तिकून.
<laughs> हा, सांग लवकर मग, सांग ना.
नातीचं नाव सांग ना. नातीचं, पोराच्या नातीचं, पोराच्या पोरीचं
चंद्रसया.
बापरे, एवढं शोधून काढलं ना.
हं.
ठीक आहे, सुदर्शन सांगा लागेल मग.
चंद्रसाहेब
सांगितलं म्या.
सांगितलं आजीने त्या दिवशी फोनवर.
हा हो का?
हं.
त्या
बरं, आता ही माझी मम्मी.
हा
माझी मम्मी इथंच राहते, माझ्या आजी आजोबाची सोय घेण्यासाठी, देखरेख
बापा
मी ते तेच करतात रे बापा, त्याचं मी काही सोय नाही घेत.
करण्यासाठी. आणि माझे मुलं पण इथं असतात शिकायला.
दादू, दुकानात जा रे.
मला फक्त द्यायला एकच सहारा आहे, पाणी फाणी भरून द्यायचा.
डब्बे आण दोन
हा ना?
हो, दुसरं काही नाही.
आणि ते
आता त्याला तिसऱ्या दिवशी
पाणी पाणी रोज येते की नाही?
हे आता होत नाही मला माफ.
एक संपला दहा रुपये वापस.
आबाच्या.
मग काही करायचं नाही ना आता.
लय म्हणजे इथला गॅस की मध्ये इंधन आणता नाही.
दहा रुपये वापस झाला.
इथं आता आणता काय लागलं तर विकत आणायचं ना.
दोन डब्बे आहे, एक संपला, दहा रुपये वापस.
तुमच्याच जवळ राहते ना. एक शॅम्पल आणतो, बारा रुपयात
इंधन आणून राहिलो मी कसा आणतो
एक
राहते, आठ रुपये वापिस आणि ते दोन रुपये राहिला.
फक्त सकाळचं.
ड्रमा पक्ष शिंटाक.
शिंटाक, शिंटेच सांगू राहिलो ना मी, तो जाणू
तू ड्रम म्हणत
तू काय जरा म्हणतो आता आपल्या घरी नाही का जरा काय वांदे आहे ना पाण्याचा
आता तिकडे फोन.
ते ते हे ड्रम न्या रे, तो शिंटाक न्या रे असा.
बस का कोणती?
तर मित्रांनो, असं आहे माझं कुटुंब. खूप सुखी समाधानी आहो आम्ही.
हा दोन पाय राखते खाते तर ती.
हम्म. आज हे याच्यात रेकॉर्ड होते ना आहेत.
हे दोन रुपये घे ना.
<laughs>
अरे आणतो ना मी, थांबा.
तर माझ्या कुटुंबाशी तुम्हाला ओळख करून दिली, तर काय वाटलं तुम्हाला बघून नक्की सांगा.
दहा रुपये आणलो वापिस. हे दोन रुपये घेऊन जा म्हटलं तर माझे आणतो नाही म्हणते.
आता मी तुम्हाला आहे ना माझं जे घराचं काम चालू आहे ना ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे माझं घरकुल. तीन खोल्या काढलेल्या आहेत. ही एक खोली, त्यानंतर हे बेडरूमची खोली आणि हे किचन रूम. जवळपास बांधकाम करून तीन वर्ष झालेत. चेकचे जेवढे पैसे आले त्यातले निम्मे म्हणजे पूर्ण पैसे सरलेत. काम निम्म झालं फक्त. अजून स्लॅब टाकायचा बाकी आहे, वरती दहा थर घ्यायचे बाकी आहेत. आणि सेम ह्याच पद्धतीने हे आमचे मोठे बंधू त्यांची रूम सेम ह्याच पद्धतीने बांधलेली आहे. लँटर वगैरे झालेलं आहे, याच्यावर दहा थर घेऊन पुढचं काम घ्यायचं बाकी आहे. तुम्ही जर सपोर्ट केला तर माझं घर जरा लवकरात लवकर पुढे काम लागू शकते, होऊ शकते. तर असं आहे. हा आहे रूमच्या समोरील, म्हणजे रूम जे समोर जे आहेत ना हा भाग आहे रूमच्या समोरचा. हे आमच्या शेजारी पाण्याची टाकी आहे. कुठं गेलता बाळा? हा माझा मोठा मुलगा प्रशिक. बाबासाहेब कुठे गेलाय? हम्म बाबासाहेब,
या मंडळी सगळेजण चहा प्याले, चहा चालू आहे. संध्याकाळचे साडेसहा वाजले तर चहा ठेवला, मुलं इथं चहा घेऊन राहिले, चहा बिस्किट खाऊ राहिले. तुम्ही पण या,
बाबासाहेब तू बोल ना काही.
या म्हणा बिस्किट खायला.
जमत नाही आपल्याला.
<laughs> जेवण.
जमत नाही? चहा नेहमी पित असतो का तू?
हम्म.
कधीतरी ना. बरं, असा आहे आमचा प्रपंच. हे बघा आमचं घर दिसते तुम्हाला. आता पलीकडे घरचं काम चालू असल्यामुळे हे सर्व सामान इकडे आणून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे जरा अस्तव्यस्त दिसतंय हे. तर आमचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला खूप सपोर्ट करा. खरोखर आम्हाला तुमच्या सपोर्टची आवश्यकता आहे. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हो, माझे आजी आजोबा तुम्हाला कसे वाटलेत ते नक्की सांगा. आता जास्त त्यांचं एज झाल्यामुळे थोडं काय पण बोलतात, तर तुम्ही समजू शकाल. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.